अ, माझं नाव डॉक्टर स्नेहल आबासाहेब जगताप. मी औरंगाबादवरून आली होती. हे अमळनेरच्या टेम्पलला मंगळग्रह फर्स्ट टाइमच व्हिजिट केलं. इकडे येऊन आम्हाला खूप प्रसन्न वाटलं. सगळे खूप सपोर्टिव्ह होते आणि एक पॉझिटिव्हिटी फील झाली. जर तुम्ही इकडे कधी आला नसाल तर नक्की या. It is a good experience.
Me doctor Harshvardhan Abasaheb Jagtap.
ज्या भाविकांना श्री मंगळग्रहाचा ऑनलाईन अभिषेक करायचा असेल त्यांच्यासाठी W W W dot Mangalgraha Mandir dot in
आम्ही छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहोत. अ, मंगळ ग्रहाच्या आम्ही पूजनासाठी आलो होतो. इथं एकदम प्रसन्न वातावरण वाटलं व एकदम स- सगळी सोय वगैरे सगळी अ, एकदम खूप चांगल्या प्रकारे सगळी स्वच्छता वगैरे सगळं मी- होतं व इथं येऊन मन प्रसन्नित व प्रफुल्लित झालं.
या मंदिराच्या अधिकृत वेबसाईटवर अभिषेकासाठीची ऑनलाईन बुकिंग शकता.
अ, सगळ्यांनी नक्की यावं.
यामध्ये आपण आपल्या सोयीनुसार
Thank you.
मी आबासाहेब गणपतराव जगताप, मी संभाजीनगरहून अ, अमळनेर येथे मंगळ ग्रहाचा अभिषेक करण्यासाठी आलो होतो.
या मंदिराच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन आपण श्री मंगळग्रहांचा ऑनलाईन अभिषेक आपल्या वेळेनुसार सोयीनुसार करू शकता.
आ- बऱ्याच दिवसापासून माझं चाललं होतं की मंगळ ग्रहाचा अभिषेक करायला जाऊ जाऊ. आल्यानंतर प्रथमतः मला इथलची शिस्त फार आवडली. शिस्ती शिस्तीच्या नंतर मला इथलची स्वच्छता फार आवडली आणि स्वच्छतेच्या नंतर अभिषेक करण्याची जी त्यांची पद्धत आहे ती अतिशय सुंदर आहे. इथं कुठल्याही प्रकारचं घाई गडबडीत अभिषेक वगैरे केले जात नाही. तिथं शांततेनं अभिषेक पार पाडला जातो. आणि जे कुणी इथं अभिषेक करण्यासाठी आले नसतील किंवा ज्यांचा काही मंगळ ग्रह असेल किंवा मंगळ ग्रहावर कुणाला जर काही शंका कुशंका असेल तर त्यांनी इथं प्रथमतः येऊन स्वतः या मंगळ ग्रहाच्या अमळनेरच्या मंदिरास भेट द्यावी, अभिषेक करावा आणि आपल्या मनातल्या शंका कुशंका ह्या आपोआपच दूर होतात. एवढं प्रसन्नमय वातावरण आहे की ते इथं आल्यानंतरच जाणवतं, तिथून तुम्हाला त्याची कल्पना करता येणार नाही.